हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlog तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी आज पुन्हा तुमच्याकरिता एक नवीन असं वॉल हँगिंगची आयडिया घेऊन आलेली आहे. उलनपासून आपण एक नवीन टाईपचं wall hanging बनवणार आहोत या व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, सोबतच मी त्याबद्दल पण माहिती दिलेली आहे की आपण या उलनला ॲक्च्युअलमध्ये काय नाव आहे ते पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाव सांगितलेलं आहे. आणि सोबतच मी हे जे तुम्हाला wall hanging सांगणार आहे त्याबद्दल काय काय प्रिकॉशन घेतलं तर आपल्या वॉल हँगिंगचं आपलं याचं छान लुक येईल ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, ह्या अशा टाईपचं wall hanging खूपच सोपं आहे. याकरिता आपल्याला ना ग्लूगनची गरज लागत आहे आणि जास्त मटेरियलची पण गरज नाही लागत आहे आणि आपलं कमी साहित्यामध्ये युनिक असं wall hanging बनवून रेडी होणार आहे आणि खूप कमी वेळ, अगदी कमी वेळात हे असं wall hanging बनवणार आहोत आपण. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको. चला या मग आपण wall hanging बनवू. हॅलो मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज पुन्हा मी एक लटकनचं तुम्हाला आयडिया देणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहिती आहे हे woolen आहे आणि हे बेल आहे. आज पण मी सिंपल दोन गोष्टीपासून मी तुम्हाला लटकन बनवायला शिकवणार आहे, सांगणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जे wall hanging सांगणार आहे त्याकरिता फक्त आपल्याला दोन गोष्टी लागणार आहेत, बेल आणि woolen. तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार woolen घ्यायचं आहे. त्यानंतर उलनला मी हे जे बेल आहे बेलच्या होलमधून उलनला काढणार आहे. तुम्हाला याची लेंथ जितकी ठेवायची आहे त्यानुसार तुम्हाला सगळे woolen या मापाने उलन कट करून घ्यायचं आहे. मी हे कट केलेलं woolen आहे, मला इतकं लांबी ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार आपल्या बेलच्या लटकनची लांबी ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले तुम्हाला दोन्हीही उलनच्या दोन्ही बाजूला पकडायचं आहे. ते तुम्हाला बेलच्या या होलमधून टाकायचं आहे आणि त्याला इकडून काढायचं आहे. खूपच सोपं आहे मैत्रिणींनो हे. हे जे wall hanging आहे खूपच सोपं आहे. याला आपल्याला ग्लुगन पण लागत नाही. तुम्हाला समजत असेल, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे दोन्हीही पदर बेलच्या मधून काढायचे आणि त्याला असं खिचायचं. खूपच सुंदर आणि खूपच छान असं wall hanging रेडी होणार आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. दोन्हीही पदर पकडायचे आहे आपल्याला आणि ते इकडनं काढायचे आहे आणि असं करायचं आहे. I hope तुम्हाला समजत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, असं टाकायचं दोन्हीही पदर उलनचे आणि हे असं काढायचं आणि यामधनं असं पुन्हा ते काढायचं. हे बघा, खूपच सिंपल आहे. आपल्याला ना याला ग्लुगन लागत आहे आणि काही लागत आहे. मी याच्या आधी पण उलन आणि बेलचं एक wall hanging सांगितलं होतं, ते पण मैत्रिणींनो तुम्हाला आवडलं असणार. त्यातलंच हा एक दुसरा प्रकार आहे. हे बघा मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं हे खालचं लटकनचं काम पूर्ण झालेलं आहे. बघा तुम्ही मैत्रिणींनो, याच्यामध्ये आपल्याला आणखी एक प्रिकॉशन घ्यायचं आहे की त्यामुळे आपलं लटकन खूप असं छान दिसेल, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आता त्याची पुढची प्रोसेस करू आता. त्यानंतर आपल्याला हे जे बेलच्या वरती जे होल आहे यातनं आपल्याला एक दुसऱ्या कलरचं उलन घ्यायचं आहे आणि ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला जितकं साईजची तुम्हाला लांबी ठेवायची आहे तितक्या साईजचं तुम्ही याला कमी जास्त करू शकता. ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला जर पडद्याच्या मधामध्ये जर हे लावायचे आहे या वॉलमध्ये लावायचं आहे त्यानुसार तुम्ही याच्या लांबी असं ठरवू शकता. मी लांबच ठेवणार आहे.
मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये या उलनला काय नाव आहे, प्रॉपर काय नाव आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, याचं तर नाव तुम्हाला मी सांगणारच आहे, पण त्याच्या आधी मी तुम्हाला आणखी एक प्रिकॉशन सांगणार आहे. हे माझ्या हातामध्ये दोन टाईपच्या बेल आहेत. या बेलमध्ये जास्त होल आहेत, या बेलमध्ये कमी होल आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर मार्केटमधून बेल आणत आहे तर ती जास्त होलवाला घ्याल तर याचा लुक छान येईल. बघू शकत आहे तुम्ही, एकचं मी कमी होलवाला बनवला आहे आणि एक मी जास्त होलवाला बनवला आहे. तर मला जास्त होलवाला आहे त्याचा लुक छान दिसत आहे. मैत्रिणींनो, आता याचं नाव सांगणार आहे मी तुम्हाला, या वुलनला काय म्हणतात. मैत्रिणींनो, खूप काही काही असं बोलतात की फर चं woolen, हे woolen, पण ॲक्च्युअली याचं नाव आहे फिदर्स. फिदर्स woolen बोलतात त्याला, फिदर्स. हे बघा, पंखासारखं असं दिसते ना याला, त्याच्यामुळे फिदर्स woolen मी कन्फर्म केलेलं आहे शॉपकीपरकडून, 2-3 शॉपकीपरकडून कन्फर्म केलं आहे, त्यानंतरच मी तुमच्यासोबत हे नाव शेअर करत आहे. ठीक आहे. आणि मी उलनच नाव असं वापरते कारण की ते सगळ्यांना समजते. चला तर मग मैत्रिणींनो, हे माझं आजचं शॉर्टमध्ये पटकन असं wall hanging रेडी झालेलं आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको प्लीज. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.